पाकिस्तानकडून चीनी विमानांचा वापर, चीनच्या सहमतीनंतरच विमानांचा वापर समोर. भारत विरोधात मोठी कारवाई करण्यासाठी विमानं वापरली. भारत पाक तणाव सुरू असताना सौदीचे उपराष्ट्रमंत्री भारतात दाखल. सौदीचे उपराष्ट्रमंत्री यांच्यासोबत जयशंकर यांची महत्त्वाची बैठक. पाकिस्तानी लष्करप्रमुख असीम मुनीरला पदावरून हटवल्याची माहिती. मुनीर विरोधात पाकिस्तानात संतापाची लाट, तर इम्रान खान यांना तुरुंगातून बाहेर काढण्याची समर्थकांनी केली मागणी. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची अमेरिकी परराष्ट्र मंत्र्यांसोबत चर्चा. अणुयुद्धाची वेळ येणार नाही याची खात्री. भारत पाक तणावावर अमेरिकेचे उपराष्ट्रमंत्री जेडी वान्स यांचं वक्तव्य. भारताचे कराची बंदरावर अनेक ड्रोन हल्ले. 1971च्या युद्धानंतर कराची बंदरावर सर्वात मोठा भारताचा हल्ला. या हल्ल्यामुळे कराची बंदराचं झालंय मोठं नुकसान. जम्मू काश्मीरमध्ये सामा सेक्टरमध्ये जैशेच्या दहशतवाद्यांकडून घुसखोरीचा प्रयत्न. बीएसएफकडून जैशेच्या 7 दहशतवाद्यांचा करण्यात आला खात्मा. जम्मूमध्ये पाकचा ड्रोन हल्ला. भारतानं S-400 सिस्टमद्वारा 8 मिसाईल केली नेस्तनाबूत. संशयित ड्रोन दिसला तर भारत एअर डिफेन्स सिस्टम ॲक्टिव्ह करीत चोख प्रत्युत्तर. पाकिस्तानकडून भारताच्या जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थानमध्ये ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न, मात्र पाकचे नापाक इरादे भारतानं उधळले तर भारताकडून त्याला सडेतोड उत्तर. परिस्थिती चिघळू देऊ नका, अमेरिकेकडून भारत पाकिस्तानला शांततेचं आवाहन. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री यांचा भारत पाकिस्तानला फोन. खबरदारी म्हणून भारतातील 24 विमानतळं बंद. श्रीनगर, चंदीगड, लुधियाना, अमृतसर विमानतळांचा यात समावेश. विमान प्रवासासाठी नियमावली जारी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.